विनय कदम प्रकरणात केंद्रीय मंत्री डॉक्टर रामदास आठवले यांचा हस्तक्षेप. तुषार तानाजी कांबळे यांच्या अखंड पुढाकारामुळे नॅशनल इन्शुरन्स कंपनीने दिला न्यायाचा शब्द. विक्रोळी येथील रहिवासी विनय साहेबराव कदम हे गेल्या 7 वर्षापासून सहानुभूतीच्या नियुक्तीच्या प्रकरणात न्यायासाठी झगडत आहेत. त्यांच्या मोठ्या भावाचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर नोकरीच्या मागणीसाठी त्यांनी नॅशनल इन्शुरन्स कंपनीकडे अर्ज केला होता. मात्र अर्ज सादर करूनही कंपनीकडून अनेक वर्षे प्रतिसाद न मिळाल्यामुळे विनय कदम यांना प्रशासनाच्या उदासीनतेचा आणि अन्यायाचा सामना करावा लागला आहे. या प्रकरणाची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेड पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आणि प्रभावशाली युवा तसेच बहुआयामी सामाजिक आणि राजकीय नेते तुषार तानाजी कांबळे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी स्वतः पुढाकार घेत न्याय मिळवून देण्याचे ठरवले आणि हे प्रकरण केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री डॉक्टर रामदास आठवले साहेब यांच्याकडे नेले. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन डॉक्टर आठवले साहेबांनी नॅशनल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड, भारत सरकारचा एक उपक्रम, गव्हर्नमेंट ऑफ अंडरटेकिंग यांच्या मुंबई कार्यालयातील चीफ बिझनेस मॅनेजर श्री उदयकुमार महानती यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आणि विनय कदम यांना योग्य तो न्याय देण्याचे निर्देश दिले. यानंतर तुषार तानाजी कांबळे यांनी स्वतः नॅशनल इन्शुरन्स कंपनीच्या मुंबई कार्यालयात चीफ बिझनेस मॅनेजर श्री उदयकुमार महानती यांची प्रत्यक्ष भेट घेतली. या भेटीत उदयकुमार महानती यांनी स्पष्ट केले की सदर प्रकरण हे त्यांच्या अधिकारात नसून कोलकात्यातील मुख्यालय, हेड ऑफिस, न्यू टाउन, कोलकाता यांच्या अखत्यारीत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी दत्ता सावंत, कोरेगाव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.